केला.
हम्म.
आई आई हे बघ काय आणलंय.
काय आहे?
खाऊ आणलाय.
कोणी दिला? गिफ्ट दिला ना?
हम्म.
बघू काय आहे.
बघ.
गुजराती भाषा दिसते हे. गुजराती काय लिहिलं हे? स्वीट्स अँड नमकीन. आणि हे सहयोग.
सह सहयोग.
हे काय आहे?
स्वीट्स.
दूध सागर डेअरी ना.
इंग्लिशमध्ये वाच.
थांब ना. कर्म काय आपल्याला नाही समजत ही भाषा बाबा.
इंग्लिशमध्ये आहे माझं.
हम्म. गुजरातचं आहे पार्सल. बघू हे काय आहे. पप्पा मम
काय? पप्पा मम्मा.
मम.
पप्पा मम्मा.
hundred percent pure tasty and healthy. हे काय आहे?
नमकीन आहे ते, नमकीन.
नमकीन आहे, नमकीन. श्री श्री लिहिलेलं आहे. हं? ते काय आहे ते पाहू नंतर आपण उघडून.
श्री नमकीन.
ओम कैची घेऊन ये. आणि हा स्वीट आहे,
कैची का टाकू?
कैची घेऊन ये.
सहयोग.
सहयोग दूधसागर डेअरी, दूधसागर डेअरीतलं आहे हे. पण काय आहे का हे? मिठाई कसली आहे?
उघड.
हाय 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 हाय, मस्त गिफ्ट.
हम्म.
स्वीट आणि नमकीन दोन्ही पण. पहिला काय खाणार? नमकीन.
पहिले नमकीन खायचा मग स्वीट.
कसलं आहे? गुजराती आयटम आहे.
तिखट आहे का स्वीट आहे?
तिखट पण नाही सांगता येणार, स्वीट पण नाही सांगता येणार. पण ह्याच्यात आहे ना मेथी आहे आणि हे फ्राय केलेलं आहे. म्हणजे हे जेवणासोबत जसे आपण भजी खातो ना तसे खाऊ शकतो, असे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मस्त लागतात.
भजी टाईप आहे.
हम्म म्हणजे आपण भजी खातो ना तसं सेम आहे. तसलेच काही काही पीठ आहे ह्याच्यात.
बेसनचं आहे असं वाटतंय.
हम्म बेसन, मेथी, हम्म.
मेथी, बेसन, मेथी, मसाला आणि स्वीट मिक्स केलं आहे सगळं.
हे सगळं मस्त टेस्टी आहे पण.
हम्म. छान.
दाखवा माझ्याकडे. हे गिफ्ट दिल्याबद्दल thank you आणि खूप सुंदर आहे. आणि आता स्वीट पाहूया ना. हे स्वीट पाहते, एक नंबर, तोंडात एकदम विरघळते, खूप छान आहे, सुंदर आहे. असं गिफ्ट आलेलं आहे पहिल्यांदा गुजरातवरून आणि तुम्हाला दिसते गुजराती भाषा आहे, म्हणजे गुजराती लोकांनी मला गिफ्ट पाठवलेलं आहे. गिफ्ट पा-, पाठवल्याबद्दल धन्यवाद.